खमंग खुसखुशीत तीळ पापडी, तीही अचूक मापासह योग्य प्रमाणात आणि परफेक्ट पाक कसा तयार करायचा याच्या काही खास टिप्स वापरून झटपट तयार होणारी हाताने सहज मोडेल इतकी ठिसूळ तीळ पापडी तयार करण्यासाठी सर्वात प्रथम आपण तीळ आणि साखर मोजून घेऊया. एक वाटी तीळ घेतले आहे आणि त्याच वाटीने एक वाटी साखर घेतली आहे. तीळ आपण सुरुवातीला 2 ते 3 मिनिटांसाठी मंद गॅसवर खमंग असे भाजून घेऊया. हलकेसे तीळ फुटायला सुरुवात झाली की ते साईडला काढून घ्यायचे आहे. इथे तीळ जास्त भाजायचे नाही आहे, कारण की तीळ जर जास्त भाजले गेले तर तीळ पापडी खाताना कडू लागते. येथे साहित्य मोजताना सेम वाटी किंवा सेम मेजरिंग कप त्यानेच तुम्ही साखर आणि तीळ मोजून घ्यायची आहे. त्यानुसार अचूक अशी परफेक्ट तीळ पापडी आपली तयार होते. तीळ भाजून झाले आहे. त्याच कढईमध्ये आता आपण मोजून घेतलेली साखर घालूया. साखरेमध्ये लहान चमच्याने 3 ते 4 चमचे पाणी घातलं आहे किंवा मग साखर बुडेल इथपर्यंत पाणी यामध्ये घालायचं आहे. याचा आपण एक तारीचा पुढचा पाक तयार करून घेणार आहोत. पाक तयार होईपर्यंत तीळ पापडी ज्यावरही आपण लाटणार आहोत त्याला तेल लावून घ्यायचं आहे. ही तीळ पापडी अगदी झटपट अशी तयार होते, म्हणूनच सुरुवातीला कोलपाट बेलणं याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ऐन वेळेवर गडबड होत नाही. पाकातील संपूर्ण साखर वितळलेली आहे. आता या स्टेजला आपण येथे छोटासा लिंबू घेऊन त्याचा रस यामध्ये टाकणार आहोत. येथे मी 10 ते 12 थेंब लिंबाचा रस या पाकामध्ये टाकलेला आहे. या पद्धतीने पाकामध्ये लिंबाचा रस टाकला की या पाकाचे साखरेचे क्रिस्टल तयार होत नाही. पाक आपण जास्त घट्ट तयार करणार आहोत, म्हणून या स्टेजला लिंबू घातलं की व्यवस्थित पाक तयार होतो. लिंबू जर न घातल्यामुळे नाही घातला तर मग पाकीचे साखरेत रूपांतर व्हायला सुरुवात होते. व्यवस्थित पाक तयार करून घेण्याच्या काही खास टिप्स आहे. येथे मी सुरुवातीला पाक थंड पाण्यामध्ये टाकला, तो लगेचच वाटीमध्ये पसरलेला आहे, म्हणजे आपला पाक व्यवस्थित असा तयार झालेला नाही आहे. आपल्याला हा घट्टसर पाक तयार करून घ्यायचा आहे. जेव्हा हा पाक आपण पाण्यामध्ये टाकू, ज्याही आकाराचा पाक पाण्यामध्ये पडेल तो आकार पाक लगेचच घेईल. या पद्धतीचा पाक तयार झाला की समजायचं तीळ पापडीसाठीचा पाक परफेक्ट असा तयार झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकतात, पाक जेव्हा मी टाकला ज्याही आकारामध्ये तो वाटीमध्ये पडला आहे तसाच आकार त्याने घेतला आहे. येथे आपण दाबून बघितला, हलकासा याला अजून लवचिकपणा आहे, हाताने तो दाबला जात आहे, म्हणजे याचा पाक अजून 1 मिनिट आपण शिजवून घेऊया.
1 मिनिटानंतर गॅस बंद करणार आहोत. 1 मिनिटं झालेला आहे. पाकाचा रंग हलकासा सोनेरी असा झालेला आहे. हा पाक अगदी परफेक्ट आहे. गॅस येथे अगदी मंद ठेवायचा आहे. पाक व्यवस्थित तयार झालेला आहे. यामध्ये मी पिस्त्याचे काही काप टाकले आहे, हे अगदी ऑप्शनल आहे. यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर यामध्ये तीळ घातला आहे. तीळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. संपूर्ण तीळ पाकामध्ये लगेचच मिक्स करून घ्यायचे आहे. पाक आपला कडक असा तयार झालेला आहे, म्हणून तीळ घातल्यावर ते घट्ट व्हायला सुरुवात होते. संपूर्ण तीळ पाकामध्ये व्यवस्थित मिक्स झालेले आहे. याची तीळ पापडी लाटून घेऊया. हव्या त्या आकाराची तीळ पापडी लाटण्यासाठी तीळ आणि साखरेचं मिश्रण या पद्धतीने कोलपटावर घेऊन त्याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. सुरुवातीला हे मिश्रण थोडं गरम आहे म्हणून हाताने हलकासा याला दाब देऊन घ्यायचा आहे. कोलपटाला आपण तेल लावून घेतलेलं आहे म्हणून हे मिश्रण कोलपटाला मुळीच चिटकणार नाही. हे मिश्रण जसं जसं आपण लाटू तसं तसं लगेचच थंड होतं. येथे संपूर्ण तीळ पापड्या अगदी सहज लाटता येतात. जर तुमचं मिश्रण जास्त असेल तर मग शेवटच्या 2 ते 3 तीळ पापड्या लाटण्यासाठीचं जे मिश्रण आहे ते कडक होऊ शकतं. मिश्रण जरी कडक झालं तरी काही चिंता नसावी. मिश्रण जेव्हा कडक झालं की तीळ पापडी लाटण्याच्या पूर्वी त्याला किमान 30 सेकंद मंद गॅसवर पुन्हा गरम करून घ्यायचं आहे. मिश्रण गॅसवर गरम करून घेतलं की पुन्हा सैल होतं आणि शेवटी राहिलेल्या ज्या तीळपापड्या आहेत त्याही अगदी सहज लाटता येतात. येथे हे मिश्रण 10 ते 15 सेकंदात लगेचच थंड व्हायला सुरुवात झालेली आहे. या पद्धतीने शक्य होईल तितकी बारीक तीळपापडी लाटून घ्यायची आहे. जितकी पातळ तीळपापडी असेल तितकीच ती खुसखुशीत अशी तयार होते. एकदा की तीळपापडी शेप धरायला लागली की ती लाटायला अगदी सोपी असते. छान गोल आकाराचा आपण उंडा तयार करून घेतलेला होता. अगदी सहज ही तीळपापडी लाटता येते. ही आता मी साईडला ठेवणार आहे. ठेवताना ही तीळपापडी बटर पेपर किंवा मग तेलाचा तुपाचा हात लावलेल्या ताटातच ठेवायची आहे. एकावर एक ही तीळपापडी न ठेवता या पद्धतीने मोकळ्या अशा करून ठेवायच्या आहे, म्हणजे त्या एकमेकांना चिटकणार नाहीत. छान पातळ खमंग खुसखुशीत अशी ही तीळपापडी लाटून तयार झालेली आहे.
छान चकाकी असलेली ही पातळ अशी तीळपापडी तयार आहे. खायला अप्रतिम चवीची, बनवायला खूपच सोपी, हाताने सहज तुटेल अशी ही ठिसूळ तीळपापडी झटपट तयार होते. स्टोअर करताना या पद्धतीने बटर पेपरवर तीळपापडी ठेवून एकावर एक जरी ठेवल्या तरी काही हरकत नाही, पण हे ठेवताना यामध्ये बटर पेपर किंवा मग पाशमीन पेपर वापरायचा, म्हणजे तीळपापडी एकमेकांना चिटकणार नाही. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. खुसखुशीत अशी ही तीळपापडी तयार आहे. झटपट तयार होणारी सोप्या पद्धतीची तीळपापडी.